सोडायचं 2 वाजताच. परत ॲझी हे नंतर
हे 3 द्यायचेत का?
हा ताप्याचं कुठं, हा ताप्याचं पण द्यायचं आहे. फक्त हे साईडला.
बर, लावायचे सलाईन आणू.
इंजेक्शन आहे बाळा, थोडं अर्धा तास जाऊन. काय ट्रक काय खाल्लं सासू?
वरण भात, अजून काय ग पिल्लू? इडली सांबर, चपाती, टोमॅटोची भाजी. काय खाल्लं तू सांग की.
झालंय की पिलो, झालंय.
दुखतंय? झालं. इंजेक्शन सोडलं का त्याच्यात?
थोडं हा पुश केलं जात नाही का ना.
हम्म.
अर्धा तास.
देऊ का औषध आता?
हो करा, 10-10 मिनिटांनी सुरुवात म्हणलं तरी चालेल, 1:15 तरी वाजतील द्यायला.
हो. येतोय ना खोकला? हात खाली ठेवून ये. 7 मिली नको बाळा.
खोकला खोकला येतो तुला? मग काय होतं? घे तू पकड. रिमोट आणखी नाही बाळा, धरून ठेव गपचूप.
तो टीव्ही चालू करून देतात ते तुला.
बस. एवढंच आहे. आता फक्त उलटी पण नको, उलटी पण नको. झोप खाली.
चालू करू.
लंबे समय के रिचार्ज के साथ पाएं बार बार रिचार्ज करवाने के झंझट से छुटकारा और 30 दिनों तक के एक्स्ट्रा एंटरटेनमेंट के साथ एक्स्ट्रा ओटीटी।
अनुने घेतली टीव्ही चालू करून, पण आता तिला ना त्याच्या कार्टून बघायचं या. म्हणजे कार्टून किती वर आहे काय माहिती आता. इशारा दे लागत नाही. नाकात तोंडात जाऊ दे तोपर्यंत लावून देते, नाही तर मग लावणार नाही.
व्हिडिओ बंद झाला.
<laughs> हा माहितीये मला, नाही लागत पण. या जेवण करायला सगळ्यांनी घरून डब्बा आणलाय त्यांनी. तर काय काय आणलंय डब्यात बघते आधी. खाली बस की बाळा, खाली बस. सांडायला लागलं पण. अयो, डब्बा नीट उघडा ना पटकन. थोडस सांडलं वरण. नको ये, हात लावू नको. आणो हात हँडवॉश केला का ग? जा धुवून ये आता परत हात. तर बघा याच्यात पांढरा भात आहे, तिच्यासाठी वरण भात आणलेलं आहे. वरण भात, टोमॅटोची चटणी, चपाती या सगळ्यांनी जेवण करायला.
आदत तो नहीं पर साबुन शेडिंग से हो सकती है।
याच्यात चपाती आणलेली आहे.
एसोसिएशन द्वारा प्रमाणित डेटॉल हैंड वॉश। इसकी अनछुई धुन दे आम साबुन से 10 गुना बेहतर प्रोटेक्शन। पाएं महीने भर की सुरक्षा सिर्फ 30 रुपए में।
तुम्हाला दाखवते काय काय जेवायला आणलेले. तर बघा इथं चपात्या आहेत, इथं टोमॅटोची भाजी आणलेली आहे, भात आहे, इथं सांडलंय जरा थोडंसं ते डबा उघडताना. इथं वरण आहे, तर इथं अनुला दिलंय वरण भात आणि इथं मी घेतलेली टोमॅटोची भाजी खायला. तर आता थोडंसं जेवण करून घेतो, भूक पण लागलेली आहे. ए चल पिलू जेवायला. नको उघडू तिला. मोबाईल पडला असता आता. तर या जेवण करायला सगळ्यांनी. आता आम्ही जेवण करणार आहे. चपातीने खा ना थोडंसं टोमॅटोचे. इथं बस, इथं बस, घे जेवण करून. जर चपातीने खा थोडं. नाही हे खा ना मग, थोडंसं खा ना. धर हा थोडं.
खा. तर चला जेवण करून घेतो, या सगळ्यांनी जेवण करायला. इथं बघ आता अनुराधा बसले इकडं कार्टून बघत आणि तिला भूक तर सारखी लागते पण जेवण काय जात नाही. थोडंसं खाल्ल्यासारखं करते आणि सारखी म्हणते मम्मा मला जेवण दे. जेवण करायला दिलं तर थोडंसं खाल्ल्यासारखं कशी बघते <laughs> थोडंसं खाल्ल्यासारखं करते आणि परत पुढं खातच नाही. आता पण तसंच केलं, जेवायला बसले थोडंसं खाल्लं आणि बंद केलं. तर तिचा आता ताप वगैरे गेलाय बरं का, ताप नाहीये पण तिचा खोकला अजून आहे जास्त, ताप नाही अजिबात सुद्धा. आणि आता बसले कार्टून बघत, सलाईन पण सोडलेली आहे, सध्या लावलेली नाही. टीव्ही बघत होते आणि इथली लाईटच गेलेली, म्हणजे लाईट असते पण हे कसं काय लाईट चालू आहे काय माहीत नाही, पण टीव्ही तर बंद होते. इन्व्हर्टरवर आहे वय. <laughs> अनुला माहित आहे. टीव्ही बंद झाली आता, करमतंय का मग आता? चल बाहेर फिरायला, चल उतर. कुठं जायचं बाहेर? आ थोडंसं बाहेर फिरायला निघते. अनु कुठं जायचंय? हिला बाहेरचं बघायचं, इकडं रोड बघायचा आहे तिला. उभा राहिले बघायसाठी रोड. ऐ ऐ दिसतंय का? दिसतंय. बघ आता हिला आणलेली फिरवून, तिला सारखं वाटायचं मला फिरायला नाही, बाहेर फिरायला नाही. आणि सलाईन लावली म्हणजे तिला फिरायला नेता येत नाही. तर आता आणले थोडंसं फिरवून. छान वाटतंय का पिलू? छान वाटते ना?
खेळा आता इथं थोडंसं. तर फायनली आता तिला फिरवून आणलंय थोडंसं. आणि फिरवून रोज म्हणजे कालच ॲडमिट केले, पण तिला थोडंसं तरी दिवसातनं फिरायला बाहेर जावंच लागते. तिला बाहेरच्या गाड्याही बघायला आवडतात, रोडने ज्या चालल्यात त्या. आणि तर कालच्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट अशा आल्या आहेत की ताई अनुला ॲडमिट का केले, म्हणजे एवढं काय झाले. तर एवढं काही झालेलं नाही आहे. ते काय झालं होतं, 2 दिवस अंगात ताप मुरल्यामुळे पेशी कमी झाला तिथं, आणि पेशी कमी झाल्यामुळे मग डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं, कारण ताप जास्त येत होता ना त्याच्यामुळे. सो मला वाटतं व्हिडिओ कंटिन्यू करत जावा तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, म्हणजे तुम्हाला समजेल व्हिडिओमध्ये काय झालं आहे किंवा मग ॲडमिट का केलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघायच्या आधीच <laughs> येता आणि कमेंट करता काय झालं काय झालं. तर व्हिडिओमध्ये आधी बघत जा, व्हिडिओ कशासाठी असतात, मी तेच सांगितलेलं असतं व्हिडिओमध्ये की काय झालं आहे किंवा का नाही काय नाही आणि ॲडमिट का केलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ काय पूर्ण बघत नाही आणि त्याच्या आधीच कमेंट करता. सो हा व्हिडिओ तरी कमी पूर्ण बघा आणि मग तुम्हाला समजेल काय झाले. तर पेशी कमी झाल्या ते तर थोड्याशा. सो चला आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. जर व्हिडिओवर माझ्या नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला subscribe करा, बेल जी दिसते शेजारची प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पडेल. सो चला भेटू एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. तर चला बाय.